तुम्ही जे विद्यार्थी घडवले ते बोलण्यासाठी उत्सुक आहे आणि जे विद्यार्थ्यांना तुम्ही घडवणार आहे यासाठी पालक उत्सुक आहे. आपण ही मनोगत व्यक्त करावा. आपण आज विनंती आहे या सोहळ्याच्या निमित्ताने.
मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव आणि सगळ्यात शेवटी मी म्हणेल विद्यार्थी देव भव. आज या कार्यक्रमानिमित्त तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. या कार्यक्रमाचा पहिला जो काही वाक्य आहे, Prasanna Publication आणि प्रसन्न ऑलिम्पियाड फाउंडेशन. सर्व पालकांना आणि मान्यवरांना मी आवर्जून सांगू इच्छितो की हे प्रसन्न प्रसन्न जे काही नाव आहे तो नावाचा विद्यार्थीच विद्यानिकेतन अकॅडमीमध्ये सध्या शिकत आहे. तर ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्यासाठी कुठलीच नाही आहे. हा प्रसन्न विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्याच्या नावावर आजचा कार्यक्रम आपण सगळेजण आयोजित करत आहोत, जो प्रसन्न ऑलिम्पियाड परीक्षा असेल किंवा प्रसन्न पब्लिकेशनचीही पुस्तकं असतील, हा धांडोरे सरांचा मुलगा ह्या विद्यानिकेतन अकॅडमीमध्ये शिकतो. हेच अकॅडमीचं आत्तापर्यंतचं सगळ्यात मोठं मी यश मानेन. प्रसन्न फाउंडेशन आणि प्रसन्न ऑलिम्पियाड ह्या ज्या परीक्षा आहेत, ह्या परीक्षा विद्यार्थ्यांच्या पायाभरणीचं काम करतात. पण पायाभरणी झाल्याच्या नंतर त्याचं जे कळस चढवण्याचं काम जे आहे, म्हणजे इयत्ता पाचवीनंतर ज्याला आपण सहावी ते दहावी म्हणतो, तर ह्या कालावधीमध्ये फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यानिकेतन अकॅडमी हे गणित, विज्ञान, इंग्लिश आणि बाकीचे जे एम पी एस सीसाठी एम पी एस सीसाठी लागणारे सब्जेक्ट्स आहेत त्या सब्जेक्टचं मार्गदर्शन ही अकॅडमी करत असते. विद्यार्थ्यांनी पालकांना दोन ते तीन शब्द फक्त मी सांगणार आहे, त्या शब्दाचा फक्त तुम्ही विचार करा. आपल्याला सर्वांना आपल्या कर्तव्य काय आहे आणि आपली जबाबदारी काय आहे ह्या गोष्टी विद्यार्थ्यांना आणि पालकांना समजल्या पाहिजे. मगाच्यापासून भरपूर मान्यवरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, पण एक छोटीशी गोष्ट आपल्या सर्वांना लक्षात येईल की आपला प्रत्येक विद्यार्थी हा वर्षानुवर्ष अभ्यास करतो आणि तो ज्यावेळेस परीक्षेला जातो तर त्या फायनल परीक्षेमध्ये पहिल्याच अटेम्प्टमध्ये त्याचं यश मिळतं असं काही नाही. मग ह्याच्या मागचं कारण काय? तर ह्याच्या मागं मा-, कारण आहे आपलं जे काही शरीर आहे त्या शरीरामध्ये तीन टाईपच्या गोष्टी आपलं हे बॉडी रन करत असतात. And these three things are mind, body आणि इमोशन्स.
मग हे जे काही तुमचं माइंड, बॉडी आणि इमोशन्स ह्या तिन्ही गोष्टींवर ज्याचं शंभर टक्के कंट्रोल असतं, या तिन्ही गोष्टी जो कोणी फॉलो करतो त्या विद्यार्थ्याला यश हे शंभर टक्के मिळतंच. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला शरीर साथ देत नाही म्हणून म्हणतो मी परीक्षेला जाऊ शकलो नाही. बऱ्याच वेळा आपण परीक्षेला जातो पण आपलं माइंड कुठेतरी डिस्टर्ब होतं, डिस्ट्रॅक्ट होतं, त्याच्यामुळं आपल्याला बरोबर उत्तर येत नाही. तर हे माइंड, बॉडी, इमोशन ह्या तिन्ही गोष्टी बॅलन्स कशा करायच्या हे आम्ही विद्यानिकेतन अकॅडमीच्या माध्यमातून सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना शिकवत असतो. आता जे काही आपण न्यू जनरेशन न्यू जनरेशन म्हणतो आणि ए I technology म्हणतो, तर सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक सांगेल, हे ए I technology जरी असलं किंवा काही जरी असलं तर या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला सजेशन्स मिळतात. तुम्ही चॅट जीपीटी वापरता, चॅट जीपीटीवर तुम्ही काही जरी टाकलं तर you will get multiple options, पण ते फक्त सजेशन्स देऊ शकतात, सोल्युशन नाही. आणि सोल्युशन हे बाळांनो आपलं आपल्याला फाइंड आउट करायचं असतं. आणि ते फाइंड आउट करण्यासाठी खरंच जर गरज आहे तर ती आहे थोडीशी आपली विचार बदलण्याची. पण विचार बदलण्याची आपण जे एबीसीडी म्हणतो, A for apple, B for ball, C for cat, हे आपल्या आजी आजोबांनी पण शिकलं आणि पालकांना आपण पण शिकलं. पण why not आपण आपल्या मुलांना A for attitude, B for brave, C for clever, D for dedication, E for energetic, F for F fun, अशा काही गोष्टी आपण त्यांना शिकवत नाही. आणि अशा जर गोष्टी शिकवल्या तर नक्कीच आपले सुद्धा हे सगळे विद्यार्थी नक्कीच कुठल्या तरी यशशिखरी गाठण्यासाठी जाणार नाही. आजचा खरंच हा कार्यक्रम इतका सुंदर गांडोरे सरांनी त्यांच्या टीमने ऑर्गनाईज केलेला आहे की आपण ज्या ज्या उक्ती देतो की आपला विद्यार्थी कुठपर्यंत उंची गाठली पाहिजे, ते एव्हरेस्टपर्यंत उंची गाठली पाहिजे. आणि ते एव्हरेस्ट सर केलेले सरच आपल्याबरोबर इथं जर आलेले असतील तर ह्याच्यापेक्षा दुसरं कुठलंच वावगं उदाहरण आपल्यासाठी नाहीये. आणि हे गाठण्यासाठी जे कुठले शिक्षक लागतात एम पी एस सी U P S साठी, तसेच मेश्राम सर सुद्धा आपल्याबरोबर उपस्थित आहेत. पुन्हा सर्व सिस्टीम व्यवस्थित चालावी म्हणून पोलीस प्रशासनाचं काम किती महत्त्वाचं असतं, त्यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा आपल्याबरोबर उपस्थित आहे. आणि एवढं सगळं शांत तुम्ही ऐकलं, हे माझे सगळे विद्यार्थी तुमच्या पुढे जे उभे आहेत त्यांना भरभरून प्रत्येकाला काय काय बनायचं आहे. फक्त मी एवढंच सांगेल की पालकांनो, खरंच आपली मुलं ॲडव्हान्स आहेत, त्या मुलांना ॲडव्हान्स गोष्टी शिक्षणाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करा. आपल्याला सायन्स हा विषय सातवी आठवीपासून शिकवला जात असेल, पण आम्ही अकॅडमीमध्ये पाचवीपासून सायन्स हा विषय शिकवतो. आणि तो शिकवतो म्हणजे काय, केमिस्ट्रीचा पिरियडिक टेबल आमच्या अकॅडमीमधले तिसरी, चौथी किंवा सहा पाचवी सहावीचे विद्यार्थी एकदम फ्लुएंटली म्हणून दाखवतात. तर असा सगळा हा प्रवास आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना आपला चौथी पाचवीपर्यंतचा हे नवोदय असेल, मंथन असेल किंवा स्पर्धा परीक्षा असेल, त्या स्पर्धा परीक्षा झाल्याच्या नंतर ह्या विद्यार्थ्यांना हाच स्पार्क कंटिन्यू ठेवायचा असेल तर तुम्ही डेफिनेटली विद्यानिकेतन हा एक पर्याय जवळच्या भागामध्ये तुमच्यासाठी उपस्थित आहे. एवढं सगळं मी बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक चौथीची मुलगी एक दहा सेकंद तुमच्या पुढं फक्त केमिस्ट्रीचा पिरियड टेबल म्हणेल, ते तुम्हाला फक्त चुणूक लक्षात येईल.
धन्यवाद सर.
माझे नाव काव्या Kunal Kale आहे. मी इयत्ता चौथी. मी आता तुमच्यासमोर बारावीचा पिरियडिक टेबल म्हणून चॅप्टर म्हणून दाखवेल. Hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, argon, potassium, calcium, scandium, titanium, radium, chromium, manganese, iron, cobalt, nickel, copper, zinc.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
यानंतर.